शेवटी संस्था चालवता आल्या पाहिजेत. आज नीरा भीमा कारखाना काय भाव देतो? आज कर्मयोगी काय भाव देतो? आज माझ्या नेतृत्वाखाली चाललेला योगेश इथं बसलाय, माळेगाव कारखान्याचा संचालक, सहाशे छत्तीस रुपये भाव आहे. कोणाचा नाद नाद करायचा नाद. अरे इंदापूरकरांनो, तुम्ही सातशे सातशे रुपये टनाला कमी घेताय, कष्ट तेवढेच. एनसीडीसी कडनं मधी राज्य सरकारच्या मागे लागून तीनशे कोटी रुपये आणले. हर्षवर्धन पाटलांनी तीनशे कोटी रुपये आणले. काय केले? सगळं गोड गोड बोलून आमच्याकडनं, देवेंद्र फडणवीसांच्याकडनं, एकनाथरावांच्याकडनं, अमित शहांकडनं मंजूर करून घेतलं आणि सोयीचं आलं की गेला निघून. आणि बोलताना काय परवा बोलला, लोकसभेला पूर्वी मी प्रत्यक्ष काम करायचो, परंतु यावेळीस मी अदृश्य काम केलं. अतिशय. अरे अजित पवारनी असलं तर कधी आयुष्यात केलं नाही. जो कोणी उभा करेल त्याचं इमाने इतबारेच काम केलं, मॅच फिक्सिंग प्रकारच नाही, नाहीतर समोरच विरोध चाल. ही जी काही पद्धत आहे ना, तुम तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही एकीकडे आम्हाला घरी खानदानाला नेलं, जेवायला घातलं, वाळलं आणि अदृश्य प्रचार केला. अतिशय याला आता टांगा घोडा कसा असतो, घोडा तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना दीड हजार रुपयाची किंमत काय कळणार आहे? ती गरीब महिलेला कळती, खुरपणीला जाणाऱ्याला कळती, ती माझ्या धुणं भांडी करणाऱ्याला, माझ्या झाडू पोतना करणारी महिला आहे, माझी स्वयंपाक करणारी महिला आहे, तिला ती किंमत कळते. आणि खुशाल मला आता कोणतरी सांगत होतो, दादा इथं भाषण करतात, ती योजना बंद झाली. काय म्हणलं ती योजनेला काय स्टे आलाय. इतक्या थापा मारतायत, ये बरं समोर कुठं स्टे आलाय दाखव मला. त्या स्टे आल स्टे आणणाऱ्याकडे पण बघतो आणि तुझ्याकडे पण बघतो. तुझ्या ही लोक कुणाचीच नाही, ही उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी. मी तुम्हाला आता सांगतो, मगाशी कोणीतरी विषय काढला, देवेंद्र फडणवीस ते स्वतः आणि मी सागर बंगल्यावर बसलो. देवेंद्रनी सांगितलं की आत्ता तुम्ही सगळ्यांनी काम करा, आपल्याला मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय, एक एक जागा महत्वाची. ते म्हणले आमदारकीचं काय? ते म्हणले, मी म्हणलं आमदारकीच्या संदर्भामध्ये मी काही बोलत नाही. मग ते म्हणले देवेंद्र जे निर्णय घेतील तो मान्य. मी म्हणलं ठीक आहे, देवेंद्र जे घेतील तो निर्णय मान्य. मी हो म्हणलो, हर्षवर्धन पण हो म्हणला.
आता निवडणुका जवळ आल्या, मध्ये बारा जागा भरायच्या होत्या, त्याच्यातल्या सात जागा आत्ता भरल्या, पाच जागा राहिल्या. मला स्वतः भाजपच्या काही प्रमुख लोकांनी सांगितलं आम्ही त्यांना तिच्यामध्ये घेणार आहोत, परंतु थांबायची तयारीच नाही. सारखं कोणीतरी कोणीतरी नाही नाही आपल्याला थांबून कसं चालेल काय चालेल, ते त्यांच्या पक्षाने काय करावं त्यांचा झालं, भाजप सोडून दिला आणि आता त्या राष्ट्रवादीमध्ये पक्षा पवारसाहेबांच्या पक्षामध्ये गेले. सारखं दलबदलू दलबदलू कोण तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे? अमित शाह साहेबांच्याकडे जावं लागलं तर मी जाईन. मी काल होतो ना दिवसभर त्यांच्याकडं. अमित शहांकडे मी गेल्यावर काम होईल का ही बाबा गेल्यावर काम होईल? अमित शाह साहेब आता याला दारात तरी उभं करतील का? ही जायचंच धाडस करणार नाही. अमित शहांनी पण त्याला मनापासून साथ दिली, पण असं नाही ना, असा दगा फटका करता का म्हणे. दत्तानी माफी मागितली. काम करताना मी पण पाच वर्षात बारामतीमध्ये कुठं काही कमी पडलो असेल, चुकलो असेल. शेवटी माणूस आहे, जो काम करतो तो चुकतो, जो कामच करत नाही तो बिनचुकच असतो. साला कामच करत नाही कसा चुकल?